महाराष्ट्र राज्याचे दुसरे माजी मुख्यमंत्री मा. सा. कन्नमवार यांनी संताप्रमाणे आपले राजकीय जीवन व्यतीत केले होते. त्यांनी आपल्या मुख्यमंत्री काळामध्ये राज्याच्या विकासाचा संकल्प सिद्ध केला होता. मा. सा. कन्नमवार यांनी आपले बालपण चंद्रपूर शहरातील भानापेठ प्रभागामध्ये व्यतीत केले होते. त्यांनी जुबली हायस्कूल चंद्रपूर येथे आपले शिक्षण पूर्ण केले. त्यामुळे भानापेठ प्रभागामध्ये त्यांची जयंती साजरी करण्यात आली. दिनांक दहा जानेवारीला भानापेठ प्रभागामध्ये महाराष्ट्र राज्याचे दुसरे मुख्यमंत्री मा. सा. कन्नमवार यांच्या अर्धकृती पुतळ्याला माल्यार्पण करून त्यांची जयंती बेलदार समाज समितीच्या वतीने साजरी करण्यात आली. यावर्षी त्यांची एकशे चोवीसावी जयंती असून पुढल्या वर्षीची जयंती ही शतकोत्तर रौप्य महोत्सवी असणार आहे. त्यामुळे वर्षभर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येईल, असे सूरज पेदुलवार यांनी सांगितले.
चंद्रपूरचे सुपुत्र, घरी अठरा विश्व दारिद्र्य, तरी एक साधारण पेपर विकणारे ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असा माननीय कन्नमवारांचा प्रवास. एकोणीसशे बासष्टमध्ये जेव्हा चीनचं युद्ध झालं त्यावेळेस आपले तत्कालीन मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण यांना केंद्रामध्ये बोलवण्यात आले. त्यावेळेस ची अशी एक म्हण आहे की हिमालयाच्या मदतीसाठी सह्याद्री धावून गेला. त्याच वेळेस जेव्हा यश स्वर्गीय यशवंतराव चव्हाण हे केंद्रामध्ये गेले त्यावेळेस महाराष्ट्राचे द्वितीय मुख्यमंत्री म्हणून मा. सा. कन्नमवार यांनी पदभार सांभाळला. तसा त्यांचा कार्यकाळ हा फार कमी, एक वर्षाचा, परंतु त्यांच्या त्या एक वर्षाच्या कार्यकाळात त्यांनी खूप मोठे कार्यक्रम आपल्या हातून करून घेतले. जेव्हा देशाला गरज होती त्यावेळेस युद्धाच्या सावटमध्ये असताना त्यांनी मोठ्या प्रमाणात लोकांच्या वर्गणीतून देशासाठी सात करोड रुपये उभारले. अशा मा. सा. कन्नमवारांना माझ्याकडून अभिवादन.